लडाख भारताच्या उत्तरेकडील हिमालयीन प्रदेशात दोन हजार एकोणीस मध्ये जम्मू काश्मीरच्या विशेष दर्जाच्या रद्दीनंतर केंद्रशासित प्रदेश म्हणून घोषित करण्यात आला. या निर्णयामुळे स्थानिक लोकांमध्ये असंतोष निर्माण झाला. विशेषतः राज्यत्वाच्या अभावामुळे सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये या असंतोषाने हिंसक आंदोलनाचे रूप घेतले. दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पर्यावरणवादी कार्यकर्ते सोनम वांगचुक यांनी लडाखच्या राज्यत्व देण्याच्या मागणीसाठी उपोषण सुरू केले. या उपोषणाला जेन झी चळवळीचे समर्थन मिळाले. वांगचुक यांनी लडाखच्या पारंपरिक हक्काचे संरक्षण, पर्यावरणीय संकट आणि बेरोजगारी याविषयी चिंता व्यक्त केली. पंधरा सप्टेंबर पासून आंदोलन अधिक तीव्र झालं. स्थानिक नेत्यांनी लेह अपेक्स बॉडी आणि कारगिल डेमोक्रेटिक अलायन्स या संघटनाच्या माध्यमातून राज्यत्व आणि सहावी अनुसूची लागू करण्याची मागणी केली. या मागण्या केंद्र सरकारकडून अद्याप मान्य झाल्या नव्हत्या. चोवीस सप्टेंबर रोजी लेह शहरात आंदोलन हिंसक झाले. प्रदर्शनकर्त्यांनी भाजप कार्यालयात आणि पोलीस व्हॅन जाळल्या. दगडफेक, तोडफोड आणि पोलिसांशी झटापटी झाल्या. पोलिसांनी अश्रुधूर लाठीचार्ज वापर केला. या हिंसाचारात किमान चार लोक ठार झाले आणि सत्तरहून अधिक जखमी झाले, ज्यात तीस पोलीस कर्मचारी समाविष्ट होते. हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर सोनम वांगचुक यांनी पंचवीस सप्टेंबर रोजी उपोषण थांबवले. ते म्हणाले की आता आणखी अराजकता नको आणि आंदोलन शांत करण्यासाठी त्यांनी उपोषण थांबवले. केंद्र सरकारने या आंदोलनावर प्रतिक्रिया दिली आहे. गृह मंत्रालयाने म्हटले की लेह अपेक्स बॉडी आणि कारगिल डेमोक्रेटिक अलायन्स यांच्याशी सक्रिय संवाद सुरू आहे. उच्चस्तरीय समित्या आणि उपसमित्या या चर्चेसाठी नेमण्यात आल्या आहेत. स्थानिक लोकांच्या मते दोन हजार एकोणीस मध्ये जम्मू काश्मीरच्या विशेष दर्जाच्या रद्दीनंतर लडाखला राज्यत्व न मिळाल्यामुळे त्यांचे हक्क आणि संसाधने धोक्यात आली आहेत. त्यांना भीती आहे की केंद्रशासित प्रदेश म्हणून लडाखमध्ये बाहेरच्या लोकांचा हस्तक्षेप वाढेल, ज्यामुळे त्यांचे पारंपरिक हक्क आणि पर्यावरणीय संसाधने धोक्यात येऊ शकतात. केंद्र सरकारने लडाखला राज्यत्व देण्याच्या बाबतीत अद्याप ठोस निर्णय घेतलेला नाही. संविधानिक बदल, संसदीय प्रक्रिया आणि सुरक्षा बाबी यामुळे निर्णय प्रक्रियेत विलंब झाला आहे. त्यामुळे स्थानिक लोकांच्या मागण्या अद्याप पूर्ण झालेल्या नाहीत. या परिस्थितीचा सामना करण्यासाठी सरकारने खालील उपाययोजना विचारात घ्याव्यात. संवेदनशील संवाद, स्थानिक नेत्यांशी नियमित आणि पारदर्शक संवाद साधावा. संविधानिक संरक्षण, लडाखला सहावी अनुसूची लागू करण्याचा विचार करावा, ज्यामुळे स्थानिक लोकांचे हक्क सुरक्षित राहतील.
विकसनशील योजना. स्थानिकांच्या रोजगार, शैक्षणिक आणि आरोग्य सेवांसाठी विशेष योजना लागू कराव्यात. पर्यावरणीय संरक्षण. लडाखच्या निसर्ग संपत्तीचे संरक्षण करण्यासाठी कठोर उपाययोजना कराव्यात. लडाखमधील राज्यत्वाच्या मागणीसाठीचे आंदोलन एक गंभीर आणि संवेदनशील बाब आहे. स्थानिक लोकांच्या हक्काचे संरक्षण, पर्यावरणीय संकट आणि बेरोजगारी यांसारख्या मुद्द्यांवर सरकारने त्वरित आणि प्रभावी उपाययोजना करणे आवश्यक आहे. केवळ राज्यत्व देणे पुरेसे नाही, स्थानिक लोकांच्या सर्वांगीण विकासासाठी ठोस पावले उचलावीत. केंद्र आणि स्थानिक प्रशासने एकत्र येऊन या समस्यांचे निराकरण करणे आवश्यक आहे, अन्यथा अशा आंदोलनाची पुनरावृत्ती होऊ शकते. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.